कोरेगावात पत्रकारांवर प्रशासनाची दादागिरी, थेट रस्त्यावर आंदोलन करत नोंदवला निषेध. गेल्या दोन दिवसांपूर्वी निवडणूक निकाल जाहीर झाला. यावेळी वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या माध्यम प्रतिनिधींचा आवाज कोरेगाव तालुका प्रशासनाकडून दाबण्याचा प्रयत्न झाला. निकालाच्या ठिकाणी प्रवेश करण्याकरिता आणि वार्तांकन परवानगीकरिता निवडणूक आयोगाचं अधिकृत ओळखपत्र असूनही पत्रकारांना वार्तांकन करण्यास प्रशासनाने मज्जाव केला. यावेळी पत्रकारांनी थेट रस्त्यावर बसून आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवला.
खुर्च्या बी नको अजिबात.
नाही नाही, अहो इथं बसून घ्या ना. ते ते- कशाला निवडणूक आयोगाचं काय घेताय तुम्ही? बसा ना इथं, काय फरक पडतो आपल्याला?
ते दारात बसा,
हे काय तिथं बसा ना डांबराव, काय अडचण आहे का?
दारात नाही, इथं बसलं पाहिजे.
ज्या सुविधाच नको तिथं बसा.
निवडणूक आयोगानं पत्रकारांसाठी ओळखपत्र दिलेले आहेत आणि पत्रकार कक्षापर्यंत आज जाऊन बसायला पत्रकारांना काहीच हरकत नाही आहे. दुसरी गोष्ट, मोबाईल न्यायला ह्यावेळेस पहिल्यांदाच प्र ही केलेलं आहे की विरोध केलेला आहे की मोबाईल आज न्यायचा नाही म्हणून. ठीक आहे. दुसरी गोष्ट, पत्रकार कक्ष असा बनवलेला आत्ता पण तुम्ही बघू शकता, इथं आत्ताशी खुर्च्या आणून ठेवायला चालल्या, अगोदर पाचच खुर्च्या होत्या. पत्रकारांची संख्या बघा आणि खुर्च्या आत्ताशी घेऊन यायचं चाललंय. दुसरी गोष्ट, टी व्ही अजून बसवलेला नाहीये. इथं निकालाची कुठलीही बातमी कळत नाही. महाराष्ट्रातल्या बाहेरच्या निकालाची कोणतीही इथं टी व्ही नसल्यामुळं बातमी कळत नाही. आणि आतला निकाल तर आत्ताशी त्यांनी स्पीकर चालू केलेले आहेत फक्त पुकारायचे. सकाळपासून इथं सात वाजल्यापासून पत्रकार येऊन थांबलेले आहेत. चहा नाही, पाणी नाही, ती तर सोडूनच द्या, पण कमीत कमी साधा निकाल सुद्धा सांगना झालेत. एवढं गोपनीय निकाल ठेवायच्या मागचं कारण काय?
यामध्ये कुठे तुम्हाला असं वाटतंय का अधिकारी कुठेतरी अ, कमकुवत दिसत आहेत?
अधिकारी अनुभव शून्य असणार आहे शंभर टक्के, त्यामुळेच बहुतेक त्यांना निवडणुकीचा अनुभव नसणार आहे आणि त्या कारणामुळेच ते आत्ता हे असं वागव वागवत आहेत पत्रकारांना.
निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगानं I card दिलेलं आहे. त्या I card दिलेलं असताना आम्हाला आत प्रवेश दिला, आत प्रवेश देत आहेत पण मोबाईल घेऊन देत नाहीत. आणि आत्ता आत दोनशे मोबाईल असतील आत्ता आत कार्यकर्ते बाहेर स्टेटसला निकाल आतनं बाहेर कळतोय आणि आम्हाला मात्र मोबाईल घेऊन दिला- घेऊन दिला जात नाही. ते म्हणतात फक्त सोळाच मोबाईल आला आहे.
म्हणजे माध्यमांना कुठेतरी अ, डिवचलं जातंय, माध्यमांना कुठेतरी लांब ठेवलं जातंय.
आणि आत- हो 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 ठेवलं जातं.
यावर पत्रकार म्हणून एक अ, तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आम्ही तर आम- आम- आता आम्ही या सगळ्यांनी ठरवलं की तक्रार करणार आहे आम्ही उद्या कलेक्टरकडे. आता आत्ता आजची परिस्थिती आत्ता काय करता येणार नाही, सगळे निवडणूक यंत्रणा सुरू आहे, पण आम्ही त्यांना लेखी तक्रार करणार आहे.
लोकशाहीचा चौथा खांब मानला जातो आणि चौथ्या खांबाची अवस्था यांनी आज अशी करून ठेवलेली आहे की मीडियानं मीडियाला पूर्णपणे यांनी बाजूला ठेवलेलं आहे.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांना ओळखलं जातं, पण या ठिकाणी सगळी खोगळ कारभार या ठिकाणी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात चालले. सकाळपासून मत सकाळपासून सात वाजल्यापासून याकडे मतमोजणीला सुरुवात झाली असून सुद्धा पत्रकारांमध्ये अभूत माहिती या ठिकाणी मतमोजणीची कुठली मिळत नाही. पत्रकारांसाठी जो कक्ष उभारलेला होता सकाळपासून आतापर्यंत त्यांना कुठली माहिती दिली गेली नाही. म्हणजे हे सगळं प्रकरण लपवायचं चाललंय की मतमोजणी कुणासाठी चालली आहे हेच कळत नाही.